जर तुम्ही बांधकाम कामगार भांडी योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत अद्याप मोफत भांडी संच मिळाला नसेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना आता लवकरात भांडी मोफत भांडी संच वितरित करण्यात येणार आहे. त्याची तारीखही समोर आली आहे. सरकारकडून बांधकाम कामगारांसाठी विविध फायदेशीर सरकारी योजना राबवल्या जातात. बांधकाम कामगारांसाठी सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या विविध फायदेशीर योजनांपैकी एक योजना म्हणजे बांधकाम कामगार भांडी योजना. या योजनेअंतर्गत सरकारकडून बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच देण्यात येतो आणि विशेष म्हणजे म्हणजे बांधकाम कामगारांना हा भांडी संच पूर्णपणे मोफत मिळतो. त्यासाठी काहीच पैसे भरावे लागत नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी केवळ बांधकाम कामगार नोंदणी करणे आवश्यक आहे. फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच या योजनेचा लाभ मिळतो आणि ही नोंदणी करण्यासाठी खर्च फक्त एक रुपया आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. त्यानंतर दोन डिसेंबरपासून बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच वितरणास सुरुवात होणार आहे. तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल आहे आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर दोन डिसेंबरपासून बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच मिळण्यास सुरुवात होईल. आता भांडी संच कुणाला मिळणार बघा. ज्या बांधकाम कामगारांनी याआधी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली आहे व ज्यांनी बांधकाम कामगार भांडी योजनेसाठी अर्ज केला आहे त्यातील ज्या कामगारांचे अर्ज पात्र ठरले आहेत परंतु त्यांना भांडी अजून मिळालेली नाही त्यांना दोन डिसेंबरपासून मोफत भांडी संच मिळण्यास सुरुवात होईल. जर तुम्हीही बांधकाम कामगार असाल व तुम्ही अद्याप या योजनेसाठी लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर बांधकाम कामगार नोंदणी करा व भांडी योजनेसाठी अर्ज करा, म्हणजेच तुम्हालाही या योजनेचा लाभ मिळू शकेल. बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची बघा. Maha B O C W in या वेबसाईटवर तुम्ही बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करू शकता. मोफत भांडी यो भांडी योजनेसाठी अर्ज कसा करायचा बघा. आवश्यक कागदपत्र जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करायचा आहे. बांधकाम कामगार मोफत भांडी योजनेसाठी ऑफलाईन अर्ज आहे. बांधकाम कामगार योजना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागतो आणि बांधकाम कामगार मोफत भांडी संच या योजनेसाठी अर्ज ऑफलाईन कामगार क्षेत्रालयात जमा करायला लागतो.
अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश येईल, ओ टी पी येईल. जर एकापेक्षा जास्त बांधकाम कामगारांनी मोफत भांडी योजनेसाठी अर्ज केला असेल तर अशा परिस्थितीमध्ये बांधकाम कामगारांना त्या ठिकाणी समक्ष बोलावले जाते आणि त्यांचे आधार बायोमेट्रिक केले जाते. त्यानंतर तुमचा अर्ज पात्र ठरतो. नंतर तुम्हाला बांधकाम कामगार मोफत भांडी संच या योजनेचा लाभ मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.